अखर्चिक निधीवरून पालकमंत्री बावनकुळेंनी नाराजी व्यक्त केली आहे. डीपीसीचा बुक केलेला एकशे पंचवीस कोटींचा निधी पडू नये, अधिकाऱ्यांमध्ये सुस्तपणा आहे असं बावनकुळे म्हणाले. तर महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमरावतीमध्ये जिल्हा नियोजन समितीचा आढावा घेतला आणि त्यावेळी त्यांनी ही नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालंय.
थोडा अ, सर्व विभागामध्ये सुस्तपणा वाटला आणि जनतेला न भेटण्याचं, काही प्रकरणं टाळाटाळ करण्याचे, काही प्रकरणामध्ये डीपीसीचा जो निधी आहे तो अजूनही काही डिस्ट्रिक्ट हेडनी खर्ची न घालणे, सव्वाशे कोटी जवळपास निधी असा आहे जो अजूनही बुक झाला नाही. अशा अनेक प्रश्नावर मी चर्चा केली आहे. मी पुढच्या एक दीड महिन्यात पुन्हा डीपीसी घेणार आहे. तीन वर्षामध्ये काय काय आमच्या डिपार्टमेंटनी फ्रुटफुल कामं केले तेही तपासणार आहे.